नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस इकडे ऐश्वर्या ही सयाजीरावांकडे येते आणि ऐश्वर्या ही सयाजीरावांना बोलते की डॅडा, ते सौमित्र आणि अवंतिका माझ्या पाठीमागे अगदी हात धुवून लागले आहेत, काय करावे तेच समजत नाही डॅडा, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या डॅडांना सांगत असते. तर आता इकडे सयाजीराव बोलतात की त्यांना जर मी एका जागेवरती बसवलं ना तर मग बघ त्यांची अवस्था कशी होऊन जाईल, करू का मी तसं, असं पण आता इकडे हा सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की नाही डॅडा, नका तसं नका करू, मी करेल माझं सर्व काही मॅनेज, असं पण आता ही ऐश्वर्या या आपल्या बाबांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या या सयाजीरावांना बोलते की मला काही करून आता घरामध्ये जे काही खरे पेपर्स आहे ते शोधावे लागेल, कारण खरे पेपर्स हे नेमकं त्या म्हाताऱ्याने कुठे ठेवले ते मला बघावं लागेल. जोपर्यंत तो म्हातारा अजून चांगला बरा होत नाही तोपर्यंत ते मला शोधून ठेवावे लागतील, कधी ते कामी पडतील, असं पण ही ऐश्वर्या आता या सयाजीरावांना सांगते. तर सयाजीराव बोलतात की ठीक आहे, तू शोध ते पेपर्स. आता मित्रांनो खरे ते पेपर्स आता इकडे जानकीच्या घरात जो देवारा असतो त्या देवाऱ्यामध्ये नानांनी ठेवलेले असतात आणि ह्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये जे काही खरे पेपर्स असतात ते ह्या ऐश्वर्याला माहीत नसतं की ते खरे पेपर्स तर या जानकीच्या देवाऱ्यामध्ये आहे, कारण जानकीला फक्त देवारा नानांनी दिलेला आहे. त्यामुळे ही ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्याला वाटत असतं की आता घरामधील जेवढी काही प्रॉपर्टी आहे तेवढी सर्व माझ्या नावावर तर झालेली आहेच आणि सौमित्राला तर बाकी राहिलेली शेती दिलेली आहे आणि ती शेतीसुद्धा सौमित्रा हा कधीच करणार नाही. त्यामुळे आपण काही करून ती शेती आपल्या नावावर करून घ्यायची आणि सर्व काही प्रॉपर्टी सत्ता जेवढं काही रणदिवेंचं आहे त्या सर्व काही प्रॉपर्टीवर आपली सत्ता गाजवायची असा ह्या ऐश्वर्याचा प्लॅनिंग असतो. परंतु आता खरं तर नानांनी जे काही खरे पेपर्स असतात ते खरे पेपर ह्या जानकीच्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये ठेवलेले असतात आणि सौमित्राला तो देवारा जानकीला देण्यासाठी सुद्धा सांगितलेला असतो. आणि ज्यावेळेस आता ही जानकी घरामध्ये देवपूजा करत असते त्यावेळी जानकीला मोठी पैशांची गरज असते. जानकी देवासमोर बोलते की देवा, आता तूच काहीतरी चमत्कार कर आणि माझं हे पैशांचं काम कर. परंतु ज्यावेळी जानकी तो देवारा साफ करत असते त्यावेळेस जानकीच्या हातात जे साफ करायचं कापड असतं ते कापड ह्या कप्प्याला जाऊन अडकतं आणि तेवढ्यामध्ये आता जानकीला माहीत नसतं की ह्या कप्प्यामध्ये नानांनी जे काही खरे पेपर आहेत ते ठेवलेले आहेत म्हणून. आता इकडे तेवढ्यात अवंतिकाचा कॉल जानकीला येतो आणि अवंतिकाचा कॉल जानकीला येताच आता इकडे अवंतिका ही जानकीला बोलते की वहिनी काय चालू आहे, तुम्हाला काही पैशांची गरज लागेल का, कारण तुम्ही सगुणावर जेवढे उपचार झालेले आहेत त्याचा खर्च तुम्हीच हॉस्पिटलमध्ये भरलेला आहे.
त्यामुळे मी म्हटलं की बघाव जानकी वहिनीला कॉल करून की त्यांना पैशाची गरज आहे की नाही. परंतु जानकी बोलते की हे बघ अवंतिका, मला पैशाची गरज नाही आहे. अगं तुला जर माझ्यासाठी काही करावंसं वाटलं तर तू नानांना आणि घरातील सर्वांची काळजी घे, एवढंच मला तुझं सांगणं आहे असं ही जानकी ह्या आपल्या अवंतिकाला बोलते. त्यावेळेस आता इकडे ही अवंतिका बोलते की जानकी वहिनी, मी तुम्हाला जोपर्यंत ह्या घरात मानाने पुन्हा आणत नाही तोपर्यंत मला चैनच पडणार नाही, कारण ह्या घरामधील असणारा तुमचा जो काही मान आहे तो मला परत मिळवून द्यायचा आहे. त्यामुळे काही करून मी तुम्हाला पुन्हा जोपर्यंत मानाने घरात आणत न आणत नाही तोपर्यंत शांत बसणारच नाही, तुम्ही बघतच राहा आता, असं पण ही अवंतिका या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की मी पण त्याच दिवसाची वाट बघते अवंतिका, कारण जानकीला वाटत नसतं की आपण आपल्या कुटुंबापासून दूर राहावं किंवा लांब राहावं. जानकीला सर्वांबरोबर एकत्र राहायला आवडत असतं आणि आज या ऐश्वर्यामुळे बिचाऱ्या जानकी आणि ऋषिकेशला असं घराच्या बाहेर राहावं लागतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नाना ह्या अवंतिकाला आणि सुमित्राला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतात की मला त्या ऐश्वर्याने जिन्यावरून ढकललं, कारण नानांना सर्व काही सत्य आता आठवलं आठवत असतं आणि त्याच वेळेस नाना आता सर्व काही या सुमित्रावर चिडत असतात आणि बोलतात की मला तुझं सूपही खायचं नाही आणि काहीच खायचं नाही. आता इकडे ही सुमित्रा ह्या नानांना सूप भरवत असते आणि खूप खाण्यासाठी आग्रह करत असते, परंतु कसलं काय. इकडे आता इकडे ही सुमित्रा बोलते की अहो तुम्ही का खात पित नाही. तेवढ्यात अवंतिका तिथे येते. आता नाना हे या अवंतिकाला खुणावून सांगतात की सौमित्र कुठे आहे आणि सौमित्राला इथे घेऊन ये. इकडे तर ही ऐश्वर्या या सौमित्राशी खूप काही जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते, कारण ह्या ऐश्वर्याला फक्त आपण सौमित्राची जवळीक कशी करू आणि ही अवंतिका मग कसं बघेल आणि अवंतिका मग हे घर सोडून कसं निघून जाईल हा प्लॅनिंग या ऐश्वर्याचा असतो. परंतु हा सर्व प्लॅन आता ऐश्वर्याचा ही अवंतिका मुळासकट उपटून टाकणार असते, कारण ऐश्वर्या किती कट कारस्थान असली, कितीही नीच वागत असली तरी पण ह्या अवंतिकाने ऐश्वर्याला कधीच ओळखलेलं असतं. कारण ज्यावेळेस आता ही ऐश्वर्या या सौमित्राचा हात आपल्या हातात घेते आणि तिथे आलेली असते त्यावेळेस हे सर्व या ऐश्वर्याने जे काही नाटके करत असते हे सर्व अवंतिकाने ओळखलेले असतात. कारण मला माहीत आहे की ऐश्वर्या किती नीच वृत्तीची बाई आहे, ती माणसा माणसांमध्ये इतकं काही द्वेष राग पसरू शकते आणि आता हे सुद्धा पाऊल तिने त्यासाठीच उचललं आहे की मला हे सर्व सत्य समोर दिसल्यावर मी कशी हे घर सोडून निघून जाईल आणि मी ह्या सौमित्राला कायमची एकदा निघून गेले की मग ही अगदी मोकळी होईल, असं ह्या प्लॅनिंग ऐश्वर्याचं ह्या अवंतिकाने ओळखलेलं असतं. त्यामुळे आता जरी पण ह्या ऐश्वर्याने ह्या सौमित्राचा हात जरी पकडलेला असला आणि ऐश्वर्याने सौमित्राची जवळीक जरी साधण्याचा प्रयत्न केला असला तरी पण ही अवंतिका आता ह्या सौमित्राला काहीच म्हणणार नसते, बोलणार नसते. कारण अवंतिकाला माहीत असतं की ही नीच ऐश्वर्या तिनेच हे सर्व काही प्लॅनिंग केलेलं आहे. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अवंतिका जेव्हा रूममध्ये येते तेव्हा आता ही ऐश्वर्या खूप रागाने अवंतिकाकडे बघते, परंतु अवंतिकाला काहीच फरक पडत नाही. हे सर्व बघून या ऐश्वर्याचा खूप जळफाट होतो. ऐश्वर्या बोलते की आपण एवढं जरी प्लॅनिंग केलं आणि एवढी जरी काही केलं तरी हिला काहीच फरक पडलेला नाही आहे, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता अवंतिका ही ऐश्वर्यासमोर जाते आणि ऐश्वर्याच्या हातात जो सौमित्राचा हात असतो तो एका झटक्यामध्ये सोडते आणि या ऐश्वर्यासमोरून या सौमित्राला घेऊन नानांसमोर येते. आता नानांना ह्या आपल्या सौमित्राला काहीतरी सांगायचं असतं. इकडे जे काही ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये घडलेलं असतं ते सर्व सत्य नानांना सौमित्राच्या कानावर घालून दाखवायचं असतं. ज्यावेळेस इकडे नाना या सौमित्रासमोर या सुमित्राला सांगू लागतात की अरे ती ऐश्वर्या नीच वृत्तीची बाई आहे. सर्व काही आता नाना हे एका कागदावर लिहून या सुमित्राला वाचण्यासाठी देतात. तर सौमित्र हे सर्व सत्य वाचतो आणि सौमित्राला सुद्धा माहीत असतं की मला माहीत आहे ही ऐश्वर्या किती नीच वृत्तीची बाई आहे, कारण नानांना कधीच जानकी वहिनी ढकलणार नाही आहे. माझा काही जानकी वहिनीवर आज विश्वास नाही आहे. लग्न झाल्यापासून मी बघतो माझी जानकी वहिनी किती खरी आहे ती, असं पण आता इकडे हा सौमित्र आपल्या मनाशी बोलत असतो आणि नानांनी जे काही सत्य लिहून दिलेलं असतं ते सुद्धा सर्व काही हा सौमित्र वाचतो आणि हे सर्व आता आपल्या आईसमोर हा सौमित्र वाचून दाखवतो. तेव्हा तर आता ह्या सुमित्राची बोलती बंद झालेली असते. परंतु मित्रांनो त्याच रात्री ही ऐश्वर्या ह्या सुमित्राच्या जीवावर सुद्धा उठलेली असते. कारण नानांनी सर्व सत्य ह्या सुमित्रासमोर आणल्यामुळे आता काही ह्या आई आपली हायगई करणार नाही, ह्या आपल्याला घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. मग आता आपण या आईला जिवंत नाही ठेवायचं असा प्लॅनिंग या ऐश्वर्याने केलेला असतो. आणि त्यामुळे आता जेव्हा ही सुमित्रा आपल्या रूममध्ये झोपलेली असते त्यावेळेस ही ऐश्वर्या हळूच येते आणि ह्या सुमित्राच्या गळा दाबण्याचा प्रयत्न करू लागते. आणि ज्यावेळेस ही सुमित्रा झोपेत असते त्यावेळेस आपलं कुणीतरी गळा दाबतं हे सुमित्राच्या लक्षात येतं आणि सुमित्रा खूप आरडाओरड करू लागते. सुमित्राचा आरडाओरडा इकडे ह्या सौमित्राच्या कानावर जातो. सौमित्र अवंतिका धावत पळत या सुमित्रा आणि नानाच्या रूममध्ये येतात आणि आई तू का ओरडते, काय झालं तुला, असं सौमित्रा हा या सुमित्राला विचारू लागतो. आणि त्यावेळेस या सुमित्राने ह्या ऐश्वर्याला गळा दाबताना बघितलेलं असतं. त्यामुळे आता ऐश्वर्या किती जरी चोरी आपली लपवत असली तेवढी तरी पण खरा चेहरा ही सुमित्रा आता या ऐश्वर्याचा या सुमित्रासमोर आणून दाखवणार असते. आणि त्याच वेळेस आता इकडे ह्या सुमित्राला पटकन काही काही हॉस्पिटलला नेतात आणि हॉस्पिटलला नेल्यानंतर या सुमित्राचा जो काही जीवघेणा हल्ला ह्या ऐश्वर्याने केलेला असतो तो ह्या सुमित्राने सर्व काही पोलिसांसमोर सांगितलेला असतो. कारण ज्यावेळेस ही सुमित्रा इकडे हॉस्पिटलला आणलेली असते त्यावेळेस ही एक केस आहे असं या हॉस्पिटलमध्ये नोंदणी करण्यात येते आणि त्यामुळे पोलीस आता चौकशीसाठी हॉस्पिटलला आलेले असतात. आणि त्याचवेळेस आता सर्व काही पोलिसांना सर्व सत्य ही ऐश्वर्या जेव्हा सांगत असते त्यावेळेस आता ऐश्वर्याचा खरा चेहरा या पोलिसांसमोर आलेला असतो आणि ऐश्वर्या खूप रडत असते. कारण आता काही जरी झालं तरी आपली ह्या खूप मोठ्या कट कारस्थानातून सुटका नाही आहे, कारण आपण आईचा गळा दाबायचा प्रयत्न केलाच नसता तर ही आज वेळ आज आपल्यावर आलीच नसती, असं पण ही ऐश्वर्याला मनाला वाटू लागतं. परंतु नानासुद्धा तिथे येतात आणि नानासुद्धा पोलिसांना सांगतात की मागच्याच महिन्यामध्ये हिने मला जिन्यावरून सुद्धा ढकल, सुद्धा हिने माझ्यावर खूप जीवघेणा हल्ला केला होता, असे सुद्धा नाना पोलिसांना सांगतात. आणि ह्या आजीचं नावसुद्धा सांगतात, कारण ही आजी काही कमी नसते. आजीसुद्धा या ऐश्वर्याला खूप काही हाताशी धरून हे सर्व काही कट कारस्थान होत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.